जय जय रघुवीर समर्थ. असे हो जयांतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. अनन्यास रक्षी तसे चाप पाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक पस्तीस याचं चिंतन करणार आहोत. समर्थ गेल्या काही श्लोकांमधून नुपेक्षी कदा रामदासाभिमानी या सूत्राच्या आधाराने पुराणातील, रामायणातील आणि ह्यांचा संदर्भ आपण गुरुकृपेने या दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या जीवनात कसा आहे अशा पद्धतीने आपल्याला हे चिंतन सांगत आहेत. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्या जीवाची कैफियत मांडली की उपेक्षा कधी रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चयो तो वसेना. तो राम निरंतर माझा सांगाती आहे हा आमचा विश्वास काही केल्या दृढ होत नाही. जरी तो निरंतर माझ्याबरोबर संलग्न आहे, ही वस्तुस्थिती आहे, हे सत्य आहे, पण त्या सत्याला आजपर्यंत अनुभूती न आल्यामुळं मी स्वीकारू शकलेलो नाही.
अशा या रामरायाची ही उपेक्षा जीवाकडून घडते. खरोखर जो शिरी सगळ्यांचा भार वाढतो अशा या रामाची आपण का बरं उपेक्षा करतो? म्हणून समर्थ जीवाला पुन्हा एकदा सांगतात, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अशा या समर्थांनी आता या सूत्राचा समारोप घेण्याच्या दिशेने एक एक पाऊल टाकायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं व्यावहारिक सूत्र समर्थ आम्हाला देतात. काय म्हणतात समर्थ? असे हो जया अंतरी भाव जैसा. ज्याच्या अंतःकरणामध्ये प्रभू रामचंद्रांच्या विषयी, परमात्म्याच्या विषयी जसा भाव असेल, वसे हो तया अंतरी देव तैसा, त्याच्याच अगदी प्रमाणामध्ये तसाच भगवंत त्याच्या हृदयामध्ये वास करतो, त्याच्या अनुभवाला येतो. आणि जो अनन्य झालाय, अनन्यास रक्षी तसे चाप पाणी, जो भगवंताशिवाय दुसरं कोणीच नाही या भूमिकेला तद्रूप झालेला आहे, जो सर्व भावे त्याला शरणागत झालेला आहे, अशा अनन्याचं रक्षण तो चाप पाणी अर्थात हातामध्ये धनुष्य धारण केलेला राम अशा पद्धतीने करतो. म्हणून नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. समर्थांनी हे एक अत्यंत व्यावहारिक सूत्र परमार्थाच्या या भावविश्वामध्ये आम्हाला दिलेलं आहे. सज्जनो, आजच्या काळामध्ये जसं आस्तिकांचं प्रमाण आहे त्याचप्रमाणे बौद्धिक दृष्टिकोन असलेल्या नास्तिकांचं देखील प्रमाण आपल्याला दिसतं. बघा, भगवंत हा श्रद्धा, अश्रद्धा आणि अंधश्रद्धा या सगळ्याच्या पलीकडे आहे. श्रद्धेच्या आधाराने आपण जगावरती त्याच्या अस्तित्वाची जाणीव कधीच उमटवू शकत नाही. परंतु जर ती श्रद्धा आपण आपल्या अंतरंगापुरती मर्यादित ठेवली तर आपल्याला मात्र निश्चितपणे त्या परमात्म्याची अनुभूती येते. आणि या कलियुगाचा महिमाच असा आहे की ते तुमच्या अंतरंगाच्या श्रद्धेला डळमळीत करतं. बघा, या बौद्धिक विषयांपासून, नको असलेल्या माहितीमधून तुमची श्रद्धा हे आजचं विज्ञान बऱ्याचदा डळमळीत करतं. बऱ्याचदा आमच्या श्रद्धेला अंधश्रद्धा आहे असं म्हणून हिणवलं जातं आणि त्यामुळे मनुष्य हा स्वाभाविकपणे अश्रद्धेमध्ये जातो, नास्तिक होतो. खरं तर तो भगवंत जो गुणातीत आहे तो या तिन्ही श्रद्धा, अश्रद्धा आणि अंधश्रद्धा या तिघांच्या पलीकडे आहे. त्याला जर जाणायचं असेल तर या भगवंताचं रूप नेमकं काय आहे? आपण त्याच्याविषयी वारंवार चर्चा करतो की हा निराकार, निर्विकल्प, निर्गुण भगवंत जो इंद्रियातीत आहे, जो मनातीत आहे, जो बुद्धीच्या परे आहे, अशा या भगवंताला आपण कशा रूपाने बघायचं?
याला एक साधं सोपं सूत्र सांगू का? भगवंत म्हणजे आपल्या वृत्तीचा आरसा आहे. जसं आपण देहाला आरशामध्ये बघतो ना, तसा आपल्या वृत्तीचा आरसा म्हणजे भगवंत आहे. मुखाने भगवंत आहे भगवंत आहे म्हणणं ही गोष्ट वेगळी झाली, आणि हृदयामध्ये अंतःकरणापासून त्या भगवंताच्या विषयी अत्यंतिक निष्ठा सांभाळणं ही एक वेगळीच गोष्ट आहे. त्या निष्ठेच्या आधाराने त्याच हृदयामध्ये तो भक्त भगवंताचं दर्शन करू शकतो. जो निर्विकल्प, निर्गुण, निराकार असं तत्व सांगतं, तोच भगवंत त्या भक्तासाठी सगुण साकार होऊ शकतो, त्याच्या श्रद्धेच्या आधाराने, त्याच्या निष्ठेच्या आधाराने. पण त्याचप्रमाणे जर एखादा नास्तिक त्या भगवंताला मुखानेही नाही म्हणतोय आणि अंतःकरणामध्ये देखील त्याच्याविषयी तो एक प्रकारे त्याच्या अस्तित्व बुद्धीला नाकारत आलेला आहे, तर त्याच्या हृदयामध्ये देखील त्या भगवंताचं चित्र बघायला जावं तर तो आरसा आपल्याला पूर्णपणे कोरा दिसतो. तिथं त्या भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला दिसू शकत नाही. खरोखर एकदा स्वामी विवेकानंदांची गोष्ट आत्ता बोलता बोलता सहज आठवली. एका पाश्चात्य युनिव्हर्सिटीमध्ये स्वामी विवेकानंद लेक्चरला गेलेले असताना एका व्यक्तीने असाच प्रश्न विचारला की कुठे आहे देव, कुठे आहे देव, तो देव कुठेही नाहीये. तर स्वामी विवेकानंदांनी त्याला सांगितलं की तुम्ही जे आत्ता म्हणताय ते जरा फळ्यावर लिहिता का? तर तो येऊन लिहितो, God is nowhere. God हा कुठेही नाहीये, God is nowhere. Swami Vivekananda फक्त हसून त्या वाक्याला करेक्ट करतात आणि म्हणतात, गॉड is now here. तो डब्ल्यू इकडे घेतल्यानंतर तो देव आत्ता इथं आहे, या क्षणी आहे. अशा पद्धतीने तो त्यांच्या अंतरंगाच्या निष्ठेच्या आधाराने उत्तर देतो. म्हणजे देव कसा आहे? सापेक्ष आहे. ज्याच्यामध्ये त्याची अस्तित्वाची जाणीव आहे, ज्याच्यामध्ये त्याची निष्ठा आहे, त्याच्यासाठी तो निरंतर तिथं आहे. आणि ज्याच्या हृदयामध्ये ती भावना नाही त्याच्यासाठी तो भगवंत कुठंच नाही. हिरण्यकश्यपू आणि प्रल्हादाची वारंवार आठवण येते, कारण ही दोन तत्वच आहेत एक प्रकारे. एक आस्तिक आहे, एक नास्तिक आहे. हिरण्यकश्यपू म्हणतो तो भगवंत इथं आहे, या खांबामध्ये आहे. आणि प्रल्हाद ज्याला ही दिव्य दृष्टी प्राप्त झालेली आहे, सर्व चराचरी दृष्टी ऐसी करी दावी रूप हरी अखंडित, असा हा नारायण सगळ्या चराचरामध्ये प्रत्येक अणुरेणूमध्ये भरून उरलेला आहे. माझे समर्थ पुढे जाऊन या भगवंताचं रूप काय सुंदर सांगतात, नभी वावरे जो अणुरेणू काही, रिता ठाव या राघवे वीण नाही.
या अणुरेणूंचा केंद्रबिंदू आहे माझा भगवंत. आणि हे कधीही विज्ञान त्याच्या दुर्बिणींमधून त्याला पाहू शकत नाही. त्याला बघण्याची दुर्बीण एकच आहे आणि ती म्हणजे अंतःकरणाची श्रद्धा. आपल्याला गणितामध्ये समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण याची उदाहरणं असायची बघा. एखादी गोष्ट एखाद्याच्या व्यस्त प्रमाणात असते तर एखादी गोष्ट एखाद्याच्या समप्रमाणात असते. परमार्थामध्ये जर हा फॉर्म्युला लावायचा झाला तर भगवंताचं अस्तित्व हे श्रद्धेच्या समप्रमाणात आहे आणि अश्रद्धेच्या व्यस्त प्रमाणात आहे. ज्याच्या हृदयामध्ये भगवंताच्या विषयी श्रद्धा आहे त्याच्या समप्रमाणामध्ये त्याला भगवंताचं अस्तित्व दिसत जातं. आणि जो या नास्तिकतेचा निरंतर जयघोष करतो की देव नाही, देव नाही, देव नाही, त्याच्यासाठी त्या भगवंताचं अस्तित्व शून्यत्वाकडे जायला लागतं, त्याला ते कधीच सापडत नाही. पण या अस्तिक नास्तिक लढाईमध्ये एक गंमत अशी आहे की जरी ही अस्तित्व बुद्धी असलेले लोक हे हाताच्या बोटावर मोडण्याइतके असले, बघा पुराणापासून जर आपण बघत गेलो तर किती कमी लोक आहेत. प्रल्हादाची गोष्ट तर मी सांगतोच, आमचा ध्रुव बाळ आहे, ही साधू संत मंडळी आहेत, हा गजेंद्र आहे, ज्यांनी ज्यांनी या भगवंताच्या अस्तित्वाला मानलं आर्ततेने, त्यांनी अत्यंत श्रद्धापूर्वक या भगवंताच्या नामाचा टाहो फोडला, त्यांच्यासाठी तो भगवंत हा आजही प्रगट होतो, त्यांचं रक्षण करतो, त्यांना त्यांच्या या महासंकटापासून सोडवतो. ही वस्तुस्थिती आपण जाणतोच. त्यामुळं भगवंताची अस्तित्व बुद्धी ही जरी अल्प प्रमाणामध्ये असली आणि नास्तिक बुद्धी हा वैज्ञानिक दृष्टिकोन ही एक प्रकारे असलेल्या भगवंताच्या अस्तित्वाला धिक्कारण्याची मनोवृत्ती या यंत्रयुगामध्ये जरी वाढत जात असली तरी सज्जनो, या बिग बँग थेअरीने आम्हाला एक निश्चित सिद्ध करून दिलंय की जरी या रेणूंचं कितीही विघटन केलं तरी शेवटी जो गॉड पार्टिकल उरतोय त्याचं विघटन शास्त्राला करता येत नाहीये. त्याच्या उद्गम बिंदूच्या आतमध्ये काय आहे ते त्यांना जाणता येत नाहीये. आणि इथंच या भगवंताचं अस्तित्व बुद्धीच्या समोर विज्ञान हात टेकतं. आणि त्यामुळं असं म्हटलं जातं की जिथं विज्ञानाची सीमारेखा आहे तिथून अध्यात्माची सुरुवात होते. विज्ञानाचा इथं धिक्कार नाहीये, कारण अंधश्रद्धेला कधीच परमार्थ खतपाणी घालत नाही. कुठल्याही प्रकारचे जादू टोणे, कुठल्याही प्रकारचे गंडे हा परमार्थ असू शकत नाही. इथं विज्ञानाची सडेतोड भूमिका ही योग्यच आहे. पण श्रद्धा नावाची गोष्ट ज्याचा बऱ्याचदा अव्हेर विज्ञान कदाचित या बौद्धिक मदामुळं करून जातो, ह्याला मात्र भक्तांचं निश्चित सांगणं आहे की तुम्ही आमच्या श्रद्धेवरती घाला घालू नका. पण मग भक्ताचं देखील काय होतं की तो श्रद्धा जगाला सिद्ध करण्याच्या नादी लागतो. हे देखील आपण करू नये. श्रद्धा ही आपल्या मर्मबंधातली ठेव आहे, ती आपण आपल्या आतच जतन करावी. तिला एक प्रकारे कोणाचाही स्पर्श होऊ देऊ नये.
ती माझी माझ्यापुरती आहे. तो माझा राम माझ्यासाठी आहे. माझा राम मला सांभाळेल या दृढ विश्वासाने आपण राहावं आणि तो जे काही करेल ते माझ्या कल्याणाचं करेल या भूमिकेमध्ये आपण राहावं. कुठली काळजी करू नये. कधीच रामाचं झाल्यानंतर प्रपंचाची चिंता करू नये. कुठल्याही प्रकारची भ्रांत आपल्या मनाला जर शिणवू लागली तर राम आहे ना, तो बघेल ना, असं म्हणून आपल्या मनाला दटावावं. मी गमतीने म्हणतो की आपण एखाद्या सरकारी कार्यालयात गेलो आणि तिथल्या क्लार्कला आपण विचारायला लागलो की माझ्या ॲप्लिकेशनचं काय झालं, अहो मग ते कधी मिळतील, मग ते कधी होईल वगैरे वगैरे विचारायला लागलो. चार पाच प्रश्न विचारले की तो क्लार्क आपल्याला एकच उत्तर देतो, तुम्ही साहेबांना जाऊन विचारा, मला विचारू नका. मला वाटतं ही गोष्ट आपल्याला मनाला शिकली पाहिजे की जेव्हा आपलं मन आपल्याला सतावायला लागतं, अरे मग ते रामाचं म्हणतोस, मग प्रपंचाचं कसं होईल, मुलीच्या लग्नाचं काय होईल, ह्याचं काय होईल, त्याचं काय होईल, आपल्या मनाला हे सांगावं, हे बघ मला या प्रश्नांची उत्तरं माहीत नाहीत, माझ्या साहेबाला विचार. माझा साहेब आहे माझा राम, आणि माझा राम जे करेल ते बरोबरच करेल, माझ्या कल्याणाचंच करेल. असा दृढ विश्वास आपण आपल्या अंतरंगामध्ये आपल्या मनाला द्यावा. देहानी प्रयत्नशील राहावं, निरंतर विवेक बुद्धी वापरून आपल्या प्रयत्नांची उत्कटता आपण ठेवावी, पण या मनाला कधीही अप्रसन्नतेमध्ये घालवणारी ही जी काळजी, चिंता, भ्रांत आहे त्यांना सडेतोड उत्तर द्यावं की माझा राम बघतोय, त्याला माझी काळजी आहे, तो जे करेल ते योग्यच करेल, माझ्या कल्याणाचंच करेल. आणि अशी दृढ श्रद्धा जर तुमच्या जीवनात तुम्ही ठेवली ना सज्जनो, तर तो राम तिथं स्वस्थ बसू शकत नाही. असेल तो निर्गुण, असेल तो निराकार, असेल तो निर्विकल्प, पण त्याला तुमच्या कल्पनेच्या क्षेत्रात यावं लागतं. महाराज म्हणतात मी तुमच्या प्रपंचामध्ये आहे. बघा, राम आपल्या प्रपंचामध्ये आहे म्हणजे आपल्या प्रपंचामध्ये अडचणी येऊ नयेत हा आमचा असलेला भाग देखील चुकीचा आहे. आम्ही प्रारब्धवश आमच्या जीवनात संकट येणार, हे जीवन वरखाली होत राहणार, पण जेव्हा जेव्हा असं महासंकट आमच्या जीवनामध्ये येईल त्या त्या वेळेला रामाचा आधार आम्हाला जाणवेल. बघा, ती एक गोष्ट होती जुनी. एकदा एक मनुष्य समुद्रकिनारी उभा असतो आणि विचार करत असतो की देवा, तू माझ्या आयुष्यामध्ये कधी कधी होतास आणि कधी कधी नव्हतास हे मला जाणायचंय. आणि त्यावेळेला त्या भगवंताची आकाशवाणी होते आणि म्हणतो की तू आता एक एक घटना आठव आयुष्यातली आणि तुला दिसेल की एक पाऊल माझं आणि एक पाऊल तुझं त्या घटनांमध्ये होतं. मी तुझ्याबरोबर प्रत्येक घटनेमध्ये होतो. तो मनुष्य आपल्या आयुष्यातल्या आठवणी काढत काढत चालू लागतो आणि काही आठवणी या कटू असतात. त्या कटू आठवणींची पावलं तो लक्षात ठेवतो. एका टप्प्यावर येऊन थांबतो, मागं वळतो आणि बघतो तर जिथं जिथं गोड आठवणी होत्या तिथं दोन पावलं होती, भगवंतही होता आणि ते देखील होते.
पण जिथं कटू आठवणी होत्या तिथं मात्र एकच पाऊल होतं. त्या मनुष्याने स्वाभाविकपणे विचार केला, अरे देवा, कसा रे तू असा मतलबी? जेव्हा माझ्या जीवनात सगळं चांगलं होतं तेव्हा तू माझ्याबरोबर राहिलास, आणि जेव्हा माझ्या कटू आयुष्यातल्या गोष्टी घडत होत्या तेव्हा मला एकटं सोडून दिलंस. या वेळेला भगवंत म्हणतो, अरे बाळा, त्या पायाचं नीट निरीक्षण कर. तो पाय तुझा नाही, तो पाय माझा आहे. जेव्हा जेव्हा तुझ्या जीवनामध्ये संकट आली तेव्हा तेव्हा बाळा मी तुला कडेवरती उचलून घेतलं. अनन्यास रक्षी तसे चाप पाणी. भगवद्गीता देखील आम्हाला हेच सूत्र देते ना की अनन्यास चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते. जो अनन्य भावाने भगवंताला शरणागत झालेला आहे. मला तुझ्याशिवाय आता कोणीच नाही रामा. रामा, मला जर तू देखील अव्हेरलंस तर मी या जगामध्ये जाऊ कुठं? विनय पत्रिकेमध्ये गोस्वामीजींचं एक फार सुंदर पद आहे, जाऊ कहा तजी चरण तुम्हारो. मी कुठं जाऊ तुझ्या चरणांना सोडून? तुझ्यापासून माझं कोण आहे वेगळं? कोण माझं कल्याण करणार रामा? रामा, माझा अव्हेर करू नकोस. आहेत संकट माझ्या जीवनात, मी त्या संकटांना घाबरणार नाही, पण मला या संकटांमुळे तुझं विस्मरण होऊ देऊ नकोस. बघा, सगळ्यात मोठं संकट तर हेच आहे की ज्या वेळेला रामाचं विस्मरण होईल. कह हनुमंत विपती प्रभु सोई, जब तव सुमिरन भजन न होई. जेव्हा तुझं स्मरण, तुझं भजन सुटेल, ते सगळ्यात मोठी विपत्ती आहे. ही अनन्यता आहे बघा हनुमंताची. तशी अनन्यता जर आमच्या जीवनामध्ये आली, जशी जगद्गुरूंच्या आयुष्यामध्ये आली, घरामध्ये एवढं प्रचंड विपन्नता होती, सगळ्या दृष्टीने समाजामध्ये होरपळणारं हे जीवन जगद्गुरू जगत होते, तरी देखील राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, विठ्ठला पांडुरंगा, कुठल्याही पद्धतीने त्या भगवंताचं विस्मरण त्यांचं होत नव्हतं. स्वतःची बायको देखील येऊन कित्येक वेळेला अनेक प्रकाराने त्यांना ताने एक प्रकारे देत होती, अहो तुमच्या या विठ्ठलाच्या पायी आपला सगळा संसार राख रांगोळी झाला, आता तरी ते भजन बंद करा. पण तरी देखील अनन्यास रक्षी तसे चाप पाणी. आणि मग माझ्या अशा जगद्गुरूंसाठी जे अनन्य झालेले आहेत त्यांच्यासाठी माझ्या विठ्ठलाने बऱ्याचदा सावकाराकडे जाऊन त्यांची देणी दिली. बऱ्याचदा घरामध्ये पितरांचं श्राद्ध होतं आणि घरामध्ये अन्नाचा कण नव्हता, त्यावेळेला तुकाराम महाराज कुठल्या तरी शेतामध्ये मोलमजुरी करत असताना तोच पांडुरंग तुकाराम महाराज होऊन घरी आला, धान्य घेऊन आला, आवलीच्या मनासारखं सगळं पितरांचं श्राद्ध केलं, गाव भोजन केलं, सगळ्यांना खायला प्यायला घातलं. अहो इतकंच काय, जेव्हा रामेश्वर शास्त्रींच्या आदेशानुसार गाथा बुडवण्याची आज्ञा देण्यात आली, त्यावेळेला देखील या माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी कुठलाही स्वार्थ ठेवला नाही. आपल्या गाथा स्वतःच्या हाताने इंद्रायणीच्या डोहामध्ये सोडून दिल्या आणि अनन्यश्चिंतयंतो माम अशा पद्धतीने त्या खडकावरती जगद्गुरु तुकाराम महाराज निरंतर विठ्ठलाचं भजन करत राहिले. किती दिवस. आणि एक दिवशी त्या अनन्याश्चिंतयंतो माम याची प्रचिती सगळ्या समाजाला आली. त्या गाथा कुठेही इतक्या दिवस जलामध्ये राहूनही कुठेही भिजून गेल्या नाहीत. अशा या गाथा खऱ्या अर्थाने ब्रह्मस्वरूप गाथा या इंद्रायणीच्या जलामधून बाहेर आल्या आणि या जगाच्या कल्याणासाठी पुन्हा शब्दरूपाने सगळ्यांना हीच गोष्ट सांगत राहिल्या की असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा, अनन्यास रक्षी तसे चाप पाणी. त्यामुळे सज्जनो, जीवनाची कुठलीही परिस्थिती जरी आली तरी आपण आपल्या भगवंताला जर विसरलो नाही ना, तर मग आपली काळजी भगवंताला लागते. असा हा आमचा राम समर्थ म्हणतात, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. अशा या श्लोकाचा पुढील भाग आपण उद्याच्या सत्रामध्ये बघूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय राम।